समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्हमध्ये मी संपादक dattatray Paralkar आपलं हार्दिक स्वागत करतो. आज agri logistic conclave यासाठी आपण chatrapati sambhaji nagar येथे आलेलो आहोत. समोर स्क्रीनवर जे सर दिसत आहेत त्यांनी हे कॉन्क्लेव्ह अरेंज केलेलं आहे. तर सर, आपला परिचय द्या.
नमस्कार. ASSOCHAM ही आपली एक नॅशनल कॉन्फेडरेशन आहे आणि भारतातली पहिली पूर्ण राष्ट्रभर असलेली एक चेंबर ऑफ कॉमर्स आहे की एकशे तीन वर्ष आहे. मी या वर्षीचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे आणि ॲग्रिकल्चर हे महाराष्ट्रात खूप मोठं आहे. या व्यतिरिक्त आम्ही मराठवाड्यात महाराष्ट्र चेंबरमध्ये असल्यापासून असंख्य वेळा आलो आहे. तर त्या निमित्ताने आपण जे महाराष्ट्रव्यापी आम्ही कार्यक्रम करतोय, तर इथे आपण ॲग्रो लॉजिस्टिक्सवर कार्यक्रम घेतो तिथे.
सर, आपण आता इतक्या वर्षापासून या सगळ्या संस्थेशी जोडलेले आहात, तर हा सेकंड एडिशन आहे. आपला पहिला एडिशन बहुतेक पुण्याला झाला होता. तर आता या एडिशनमध्ये आपण काय काय इन्क्लुडिंग केलेलं आहे, समायोजित केलेलं आहे?
महाराष्ट्र हे मोठं राज्य आहे आणि नुसतंच प्रत्येक आपला जो एक विभाग आहे तिथलं गरजा वेगळ्या आहेत असं नाही, पण प्रत्येक जिल्ह्यातल्या गरजा वेगळ्या आहेत. तर ज्या वेळेला आपल्याला महाराष्ट्र वाढवायचं आहे, महाराष्ट्राचं जी डी पी वाढवायचं आहे, तर आपल्याला महाराष्ट्राच्या प्रत्येक क्षेत्रात आणि प्रत्येक भागात आणि बहुतांशी प्रत्येक जिल्ह्यात आपल्याला हे काम करायचंय. आणि आता राज्य सरकारनेही जिल्हा स्तरावर अधिकार खूप चांगले दिलेले आहेत लोकांना. तर आपण प्रत्येक जिल्ह्यात काय जास्त चांगलं करू शकू, त्याला लॉजिस्टिक्सनी सपोर्ट देऊन कुठलं ॲग्रिकल्चर कसं वाढेल, हे आपण सगळीकडे सगळ्या स्टेक होल्डर्सना एकत्र आणून चर्चा घडवत आहोत.
छान. हे ॲग्रीचं जे कॉन्क्लेव्ह आहे, असे कार्यक्रम वारंवार झाले पाहिजेत आणि जेणेकरून त्याचा शेतकऱ्याला बऱ्यापैकी फायदा होईल. आजच्या ह्या ह्याचा शेतकऱ्यांना काय फायदा होईल?
पहिली गोष्ट, आम्ही आत्ता जगभर कशा पद्धतीने चालतंय, उदाहरणार्थ जवळच आपल्या खानदेशात केळ्याचं उत्पादन मोठं आहे, पण आपलं केळं युरोपला जातं का? तर नाही जात. थोडं आता जायला लागलंय, नाही असं नाही, पण युरोपियन मार्केटवर कंट्रोल जो आहे तो कॅरिबियन मधल्या शेतकऱ्यांचा आहे. कॅरिबियन मधली राष्ट्र, सेंट्रल अमेरिकेतली राष्ट्र, हे लहान लहान देश आहेत, ही मोठ्या प्रमाणावर केळी निर्यात करतायत युरोपमध्ये. आणि युरोपमध्ये प्रत्येक माणूस ब्रेकफास्ट असो, कुठलं तरी खाणं असो, याला एक केळं सकस अन्न म्हणून रोज खातो. रॉटरडॅमला आपण गेलो तर त्याला एक केळ्याचं पूर्ण टर्मिनल आहे. तिकडे अर्ध्या डिग्रीच्या टेम्परेचर कंट्रोलमध्ये त्याची वाहतूक होते, कारण जर ते कमी झालं तर त्याची जी आपण पिकायची जी प्रक्रिया असते ती खंडित होते आणि अर्धा डिग्री जास्त झालं तर ती पिकायला सुरुवात होतात आणि माल पोचायच्या आधी तो जास्त पिकून जातो. त्यामुळे इतकं आता आधुनिक तंत्रज्ञान आहे की त्या केळ्याला एकही ठिपका नाही, सगळी केळी सारखी दिसतात. मी म्हणेन चवीला आपली केळी जास्त चांगली आहेत खरं, आपली सगळ्याच पद्धतीची केळी खूप चविष्ट आहेत, पण त्यांचा प्रेझेंटेशन जे आहे ते त्या केळ्यांचं उत्तम आहे. तर असा जगभर जो काही अनुभव आहे तो इथे आपण लोकांसमोर मांडून, आणि फक्त शेतकऱ्यांशी बोलून उपयोग नाही आपल्याला, आपल्याला शेतकरी, एफ पी ओ, नंतर जे वेअरहाऊसेस आता घेतायत सरकार, लॉजिस्टिक्स, त्याच्यात शिपिंग मिनिस्ट्री आली, रोड मिनिस्ट्री आली, हे सगळ्यांना, कॉमर्स मिनिस्ट्री आली, यांना सगळ्यांना एकत्र घेऊन हा उपक्रम करायला पाहिजे. कारण शेतकरी हा एका इकोसिस्टीमचा भाग आहे, त्यामुळे आपल्याला ओव्हरऑल इकोसिस्टीम क्रिएट करायची.